नमस्कार, आज आपण दिवाळी फराळ भाग 3 बघतो आहेत. यात आपण 1 किलोचा मुरमुऱ्यांचा चिवडा कसा बनवायचा आहे ते बघणार आहोत. हा चिवडा अगदी कुरकुरीत राहण्यासाठी काय करायचं ते ह्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ह्या चिवड्यामध्ये एक असा पदार्थ टाकलेला आहे ज्याने ह्या चिवड्याची चव अतिशय सुंदर येईल आणि अगदी कुरकुरीत बनून तयार होईल. तर नेहमीप्रमाणे आपली ही रेसिपी भरपूर टिप्ससह आपल्यासोबत शेअर केलेली आहे. तर रेसिपी लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथं मी 1 किलो मुरमुरे घेतलेले आहेत. अशा प्रकारचे 2 पॅकेट घेतलेले आहेत मी. आता यांना एकदा चाळणीने चाळून घेते, म्हणजे यात असलेली सर्व डस्ट ही निघून जाईल. तर बघू शकतात इथं खूप साऱ्या प्रमाणात ही डस्ट निघते आहे. तर बाकीचेही पटकन चाळून घेते. आता गॅसवर एक मोठी कढाई ठेवायची आहे आणि आता हे मुरमुरे आपल्याला साधारण मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनटं हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे हे मुरमुरे अगदी कुरकुरीत बनून तयार होतील. तर इथं माझे हे सर्व मुरमुरे भाजून झालेले आहेत. तर फोडणीची तयारी करूया. तर गॅसवर इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि यात आता मी अर्धा किलो मका पोहे हे तळून घेणार आहे. मका पोहेसुद्धा वापरण्याआधी एकदा चाळून घेणं गरजेचं आहे, म्हणजे त्यातसुद्धा बारीक असलेले कण हे निघून जातात. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात मका पोहे आपल्याला हलक्या हाताने टाकायचं आहे, म्हणजे तेल अंगावर उडणार नाही. तर बघू शकतात अतिशय सुंदर असा हा मका हा तळून झालेला आहे. तर यालासुद्धा मी साईडला ठेवते आणि बाकीची प्रोसेस सुरू करते. आता त्याच तेलामध्ये जाळी ठेवून आपल्याला 1 वाटी इतके शेंगदाणे हे तेलामध्ये छान तळून घ्यायचेत, यांचा रंग बदले तोपर्यंत. तर बघू शकतात इथं हलकासा रंग बदललेला आहे आणि मस्त इथं हे शेंगदाणे तळून तयार झालेले आहेत. यांना आता मी एका प्लेटवर काढून घेते. आता त्याच तेलामध्ये 1 वाटी फुटाण्याची डाळसुद्धा तळून तयार झालेली आहे. तर हिलासुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. यात आता मी 1 वाटी खोबरं हे अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा लो फ्लेमवर छान कुरकुरीत तळून घेतलेलं आहे. खोबरं तळत असताना लो फ्लेमवर तळा, म्हणजे ते अगदी कुरकुरीत तयार होईल. आता 1 वाटी म्हणजे भरपूर प्रमाणात इथं आपण हा कढीपत्तासुद्धा तेलात छान तळून घेतलेला आहे. तर तो सुद्धा तेलामधून काढून एका प्लेटमध्ये काढून घेते. आता 5 ते 6 हिरव्या मिरच्या ह्या बारीक चिरून मस्त कडक होतात तोपर्यंत तळून घेतलेल्या आहेत.
आता उरलेल्या तेलामध्ये 10 ते 12 लसूण हे जाडसर ठेचून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. लसूण छान तळला गेल्यानंतर गॅस फ्लेम बंद करायचा आहे आणि यात आता आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे धना पावडर आणि 1 चमचा इतकी हळद टाकून घेतलेली आहे. गॅस बंद करूनच हे मसाले आपल्याला तेलात टाकायचे आहेत, म्हणजे मसाले हे तेलामध्ये अजिबात करपणार नाही त्यासाठी. आता ही फोडणी मुरमुऱ्यांवर टाकून घेते आहे. त्याचबरोबर यात मी चवीनुसार मीठसुद्धा टाकून आता ही फोडणी व्यवस्थित मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घेते. सर्व मुरमुऱ्यांना व्यवस्थित तेल, मीठ, हळद, तिखट लागेल अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकतात अतिशय सुंदर हे मिक्स झालेलं आहे. आता आपण तळून घेतलेले पदार्थ अळणी लागू नये म्हणून यात मी थोडंसं लाल तिखट, हळद आणि मीठ टाकून हे मिक्स करून घेते, म्हणजे हे पदार्थ चिवडा खात असताना अजिबात अळणी लागणार नाही त्यासाठी. याचबरोबर मका पोहे जे आपण तळून घेतलेला आहे त्यावर सुद्धा तिखट, हळद आणि मीठ टाकून हे सर्व मिक्स करून घेते, म्हणजे मका पोहेसुद्धा खात असताना अळणी लागणार नाही त्यासाठी. आता इथं आपले हे सर्व पदार्थ तयार झालेले आहेत. तर मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करायला घेऊया. तर इथं मी सर्वात आधी शेंगदाणे, फुटाण्यांची डाळ, खोबरं आणि कढीपत्ता टाकून मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर मका पोहे टाकून हाताने आता मिक्स करून घेते, कारण की कढीपत्ता हा अगदी कुरकुरीत झालेला आहे, तो क्रश होऊ नये म्हणून हलक्या हाताने हे मिक्स करून घेतलेला आहे. तर इथं आपला हा चिवडा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यात आपण टाकूया एक सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे 5 ते 6 चमचे इतकी पिठी साखर. हो, पिठी साखर टाकल्यामुळे हा चिवडा अतिशय सुंदर लागतो. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, चिवडा पूर्ण गार झाल्यानंतरच यात पिठी साखर घालायची आहे, म्हणजे चिवडा हा नरम पडणार नाही. गरम चिवड्यातच पिठी साखर जर टाकली तर हा चिवडा नरम पडेल, त्यासाठी आपल्याला गार झाल्यानंतरच पिठी साखर यात घालायची. तर अतिशय सुंदर असा हा आपला मुरमुऱ्यांचा चिवडा बनून तयार झालेला आहे. तर यासोबत अजून दिवाळी रेसिपीज मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्कीच बघा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.